नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण भूतान देशाची एक नकुलट्रनची नोट पाहिली होती. आज आपण विदेशी चलनाची नोट पाहणार आहोत. ज्या देशाचे चलन पाहणार आहोत तो भारताच्या शेजारील देश आहे. त्या देशाचा सांस्कृतिक वारसा फार मोठा आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेला देश म्हणून त्याची ओळख आहे. ज्या देशाच्या सीमा भारताच्या उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार आणि सिक्कीम या राज्यांना जोडून आहेत. त्या देशाची राजधानी आहे काठमांडू. अर्थातच तो देश आहे नेपाळ व चलन आहे रुपया. पाहूया माझ्या संग्रहातील नेपाळ या देशाची रुपया पाच ही नोट. पाहूया नोटेची पुढील बाजू. वरच्या भागात मध्यभागी श्री लिहिले आहे. त्याखाली नेपाळ राष्ट्र बँक असे लिहिले आहे. मध्यभागी काठमांडू येथील काष्ठमंडप मंदिर याची प्रतिमा आहे. त्याखाली रुपया पाच व त्याच्याखाली देशाचे गव्हर्नर यांची स्वाक्षरी आहे. डाव्या बाजूला जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट याचे चित्र आहे. उजव्या बाजूला वॉटरमार्क व वरच्या भागात नाण्याची प्रतिमा आहे. खाली दोन्ही कोपऱ्यात नोटेची सिरीज आहे. पाहूया नोटेची मागील बाजू. डावीकडे वॉटरमार्कच्या वरती गोलाकार चित्र आहे. त्यामध्ये नेपाळ राष्ट्र बँक असे लिहिले आहे. तसेच मध्यभागी त्याच्या पांढऱ्या पट्टीत तो मा सद्गमये म्हणजेच आम्हाला असत्याकडून सत्याकडे घेऊन जा असा त्याचा अर्थ होतो. त्याखाली शैलीदार पौराणिक प्राण्याची प्रतिमा आहे. उजवीकडे पर्वताचे चित्र व त्याखाली दोन याक दाखवलेले आहेत. या नोटेमध्ये नेपाळी व इंग्रजी भाषा वापरली आहे. नोटेची लांबी बारा सेमी आहे, रुंदी सात सेमी आहे. रंग लाल, तपकिरी, भगवा, निळा, पिवळा व काळा आहे. नेपाळचे पाच रुपये म्हणजे भारताचे आत्ताचे तीन रुपये बारा पैसे होतात. मित्रांनो, माझ्या संग्रहातील देश विदेश आणि दुर्मिळ नाणी नोटांविषयी माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.